पर्नॉड रिकार्ड इंडिया फाउंडेशन आणि यूथ ड्रीमर्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अवनखेड येथे आंतरराष्ट्रीय युवा दिन मोठ्या उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. ग्रामीण भागातील युवकांना दर्जेदार शिक्षण, कौशल्य विकास आणि करिअर मार्गदर्शन मिळावं या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री संदीप फुके, HR प्रमुख, नाशिक प्लांट, श्री शरद नागरे, प्रमुख, बाह्य व्यवहार विभाग, श्री विनायक शिंदे, सरपंच वलखेड, तसेच प्राध्यापक विश्वजित कदम, सहाय्यक प्राध्यापक, अतिथी वक्ते, यूथ ड्रीमर्स फाउंडेशनचे संस्थापक श्री सौरभ मेहरोत्रा त्यांच्या समवेत चीफ इंजिनियर आनंद कुलकर्णी होते. या कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या स्वागताने झाली. त्यानंतर पर्नॉड रिकार्ड इंडिया फाउंडेशन शिष्यवृत्ती कार्यक्रमामध्ये योगदान देणाऱ्या स्वयंसेवकांचे आणि शिष्यवृत्तीचे माजी विद्यार्थी आणि यांच्या मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या प्रमुख सत्रात प्राध्यापक विश्वजित कदम यांनी युवकांसाठी भविष्यातील करिअर आणि कौशल्य या विषयावर प्रभावी मार्गदर्शन केले. त्यांनी करिअर निवडीतील दिशादर्शन, डिजिटल आणि सॉफ्ट स्किलचे महत्त्व, उद्योग क्षेत्रातील बदल आणि आयुष्यभर शिक्षणाची गरज यावर भर दिला. श्री संदीप फुके यांनी आपल्या उद्योगातील अनुभवातून रोजगार आणि उद्योजकतेतील फरक, हायब्रिड कौशल्यांचे महत्त्व, नेतृत्व, प्रकल्प व्यवस्थापन यासारख्या विषयांवर विद्यार्थ्यांशी संवाद साधला. श्री शरद नागरे यांनी स्वतःचा व्यावसायिक प्रवास कथन करत विद्यार्थ्यांना ऑनलाईन शैक्षणिक संसाधनांचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. तसेच पर्नॉड रिकार्ड इंडिया आणि यूथ ड्रीमर्स फाउंडेशनमधील भागीदारी ग्रामीण भागातील उच्च शिक्षणासाठी एक महत्त्वाचा दुवा असल्याचं त्यांनी म्हटलं. पर्नॉड रिकार्ड इंडिया फाउंडेशन शिष्यवृत्ती लाभार्थी कुमारी कोमल वाळके हिने या प्रसंगी आपली यशोगाथा मांडली. खेडले या छोट्याशा गावातून येऊन मराठी माध्यमातून शिक्षण घेत तिने कॅपजेमिनी या आंतरराष्ट्रीय कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर पद मिळवले. तिच्या जिद्दीच्या आणि संघर्षमय प्रवासाने उपस्थितांमध्ये नवचेतना निर्माण झाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी गावचे सरपंच माननीय श्री नरेंद्र जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी श्री मंगेश मोरे तसेच यूथ ड्रीमर्स फाउंडेशनचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋतुजा पिंगळ आणि स्वप्नाली पिंगळ यांनी केले.
तर मी माझं दहावीपर्यंतचं शिक्षण करंजवन या शाळेमध्ये घेतलं आणि मी एक मराठी मीडियममधून गेलेली मुलगी आहे. सो मग मराठी मीडियममधून गेल्यानंतर दहावीपर्यंत सगळं ठीक होतं, पण 11वी 12वीला जेव्हा मी ॲडमिशन घेतलं त्यावेळेला सर्व म्हणजे माझी स्ट्रीम चेंज झाली. मी सायन्सला ॲडमिशन घेतलं. सो सायन्सला ॲडमिशन घेतल्यानंतर माझ्या पुढे एक म्हणजे चॅलेंज होतं की एक मराठीमधून डायरेक्ट इंग्लिशमध्ये जे म्हणजे कन्वर्ट करता त्यांना कळेल की कसं त्यांनी म्हणजे हे करता येतात. लिटरली काही गोष्टी समजतसुद्धा नव्हत्या की मराठी मीडियममधून गेल्यामुळे. सो मग 11 12th complete गेल्यानंतर एक मनात एक स्वप्न होतं की मला इंजिनिअरिंग करायचं होतं, पण घरची फायनान्शियल कंडिशन इतकी चांगली नसल्यामुळे मला BScला ॲडमिशन घ्यावं लागलं. सो मी ते पण ॲक्सेप्ट केलं. म्हटलं ठीक आहे, चला इंजिनिअरिंगला नाही घेता आलं तर आपण BScमध्ये करून सुद्धा काहीतरी करिअर करू शकतो म्हणून. बट एक BScला म्हणजे मी मॅथमॅटिक्स स्पेशलमधलं घेतलं, त्यामध्ये पण मला चांगले पर्सेंटेज वगैरे मिळाले. बट मनात एक होतं की नाही यार, इंजिनिअरिंग करायचंच आहे. त्यामुळे ते म्हणतात ना की प्रॉपर करिअर गायडन्स न भेटल्यामुळे आपण कुठेतरी भरकटतो, तशा टाईपमध्ये काहीतरी माझ्यासोबत घडलं. सो मग नंतर मला एक प्रॉपर करिअर गायडन्स भेटलं. सो त्यामुळे मी इंजिनिअरिंगकडे ॲडमिशन घेण्याचा निर्णय घेतला. बट मराठी मीडियममधून असल्यामुळे मला एक असं होतं की अरे आपला बेसच क्लिअर नाही, तर आपण इंजिनिअरिंगकडे ॲडमिशन घेतल्यानंतर पण पुढे प्रॉब्लेम नको यायला. सो मग मी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं पहिल्यांदा स्टार्टिंगला NWB कॉलेजला. सो ॲडमिशन घेतल्यानंतर एक सिच्युएशन अशी झाली की फायनान्शियल कंडिशन एकदमच कोलॅप्स होऊन गेली. त्यावेळेला माझे वडील ते हॉस्पिटलाइज झाले आणि त्यांच्या हॉस्पिटलच्या खर्चासाठी आम्ही म्हणजे घरातून कमीत कमी 10 ते 12 लाखाच्या आसपास आम्ही पूर्ण म्हणजे पैसे इन्व्हेस्ट करून बसलो होतो. आणि त्यावेळेला शेतीची पण कामं इतकी नव्हती, कारण की घरात फक्त वडील, आई आणि माझ्या 3 बहिणी होत्या. सो मोठ्या बहिणीचं तर लग्न झालेलं होतं आणि राहिलो कोण, मी आणि माझी छोटी बहीण. सो इतकं सगळं मॅनेज करणं आमच्याकडून पॉसिबल नव्हतं. सिच्युएशन तर अशी झाली होती की डायरेक्ट ॲडमिशन काढून घेण्याची हे झाली होती. बट त्यावेळेला रमन सर आणि वैभव दादा होता. सो त्यांनी मला ह्या स्कॉलरशिप रिलेटेड इन्फॉर्मेशन दिली की नाही, अशी अशी स्कॉलरशिप भेटते म्हणून, BRIF एक चांगली फाउंडेशन आहे की जे आपल्याला याच्यामध्ये सपोर्ट करते. आणि त्याच्यासोबत युथ ड्रीमर फाउंडेशनची पण मला ओळख करून दिली की ह्याच्या थ्रू आपण म्हणजे हे तुला सपोर्ट करतील आणि तुझ्या पुढच्या जे पण करिअर असेल त्याच्यामध्ये तुम्हाला ते इन्व्हेस्ट करतील म्हणून. सो आधी मला तर पहिल्यांदा खरं सांगायचं म्हटलं तर हे खोटंच वाटलं होतं की यार एवढी मोठी अमाऊंट, कारण की इंजिनिअरिंग आणि मेडिकल साईडला आपण विचार करतो की किती मोठी अमाऊंट असते, 1.5 ते 2 लाखाच्या आसपास पुढचीच अमाऊंट असते डायरेक्ट. आणि एवढी मोठी अमाऊंट जर कोणी आपल्याला देत आहे तर आपण विचार करतो नाही का खरंच हे देतील की नाही किंवा असं. पण म्हटलं चला आता आपल्याकडे काय ऑप्शन नाही, आपण एकदा ट्राय करून बघूया, कारण की म्हटलं खूप ऐकलं होतं या स्कॉलरशिपच्या याच्या रिलेटेड. सो मग मी एक तो स्कॉलरशिपचा फॉर्म फिल केला आणि त्याच्यानंतर मला कळलं की मी या स्कॉलरशिपसाठी सिलेक्ट झाली आहे म्हणून. आणि सिलेक्ट झाल्यानंतर मला म्हणजे असं झालं ना की म्हणजे काय म्हणतात त्याला, एक लाईफमध्ये एक आशेची किरण असते नाही का, त्या टाईपमध्ये माझ्या लाईफमध्ये हे घडलं. आणि हे झाल्यानंतर मी डिप्लोमाच्या ह्याच्यामध्ये मला पूर्ण डिप्लोमाचं सेकंड इयर, थर्ड इयर पूर्ण याच्यामध्ये मला YDAकडून सपोर्ट केलं. आणि ते झाल्यानंतर मला पर्सेंटेज चांगले होते, टॉप रँकर होते, म्हणजे कॉलेजमधून मी कधीच माझा रँक फर्स्ट सेकंडवरून सोडला नव्हता. आणि पण मग असं होतं की बाहेर शिक्षण घ्यायचं म्हटल्यानंतर नाशिकसारख्या ठिकाणी जर आपण 1.5-2 लाख रुपये एज्युकेशनसाठी खर्च करतोय, पण बाहेर जाण्याचं म्हटल्यानंतर त्याच्या डबलीनी खर्च येतो. बाहेर राहणं झालं किंवा बाहेर हे झालं, ह्या गोष्टी खूप जास्त मॅटर करतात. सो मग मी एक डिसिजन घेतलं की ठीक आहे म्हटलं चला एज्युकेशनच आहे ना, स्किल्स मॅटर करता, आपल्याला आपण कुठं पण शिक्षण घेतलं तरी पण काही हरकत नाही आहे.
एक आपल्याला फक्त स्किल्स बिल्ड करायचे आहे, म्हणून मी नाशिकमध्येच इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेतलं. बट इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेतल्यानंतर पण एक मोठा प्रश्न होता की यार, आता पुढची फीज कशी हे करायची, की मला पुढे एज्युकेशन ही स्कॉलरशिप कंटिन्यू होईल की नाही. बट त्यावेळेला रमन सर आणि वैभवदादा, भाग्यश्री झाली, यांनी खूप सारी हेल्प केली मला याच्यामध्ये आणि त्यांनी माझा परत स्कॉलरशिपचा फॉर्म फिल करून घेतला डिग्रीला गेल्यानंतर. सो मग त्यांनी माझी जी सिच्युएशन होती ती सिच्युएशन सगळी त्यांना माहीत होती. सो त्यामुळे त्यांनी मला याच्यामध्ये सपोर्ट केला आणि सपोर्ट केल्यामुळे मला इंजिनिअरिंगचं पण माझं एज्युकेशन पूर्ण PRIF आणि युथ ड्रीमर्स फाउंडेशनमुळे झालेलं आहे. सो एज्युकेशन झाल्यानंतर मला एक असं होतं की यार, आता इतकं केलं आहे तर मग आता आपण काहीतरी करायला पाहिजे. सो मग मी सेकंड इयरला इंजिनिअरिंगच्या असतानाच म्हणजे असं ठरवलं होतं की नाही यार, आता इथूनपासूनच काहीतरी लाईफची एक जर्नी स्टार्ट केली पाहिजे. सो मी थर्ड इयरला फक्त 2-3 महिने कदाचित कॉलेज केलं असेल. त्याच्यानंतर मी म्हणता ना की इंटर्नशिप याच्यामध्ये काहीतरी भरकटतो माणूस, सो त्याच्या ह्याच्यामध्ये त्या ट्रॅपमध्ये मी अडकली होती. सो त्या ट्रॅपमध्ये अडकल्यानंतर मला असं झालं की यार, करिअर तर निवडलं आहे मी माझं इंजिनिअरिंग, बट त्याच्यामध्ये मला एक प्रॉपर गायडन्स किंवा एक प्रॉपर ट्रॅक कळायला पाहिजे की मी कुठून माझं जर्नी स्टार्ट केली पाहिजे. सो त्यावेळेला मी literally sir at a time 3 internship एका म्हणजे डेला करत होते. सकाळी कॉलेज करत होते, दुपारच्या वेळेला एक दुसरी इंटर्नशिप करत होते. म्हणजे नॉलेज आपण बिल्ड करतो ना त्या टाईपमध्ये होतं. सो मी वेगवेगळ्या नॉलेजच्या याच्यावरती वर्क करत होते. ॲट अ टाईम 3 नॉलेजवरती मी वर्क करत होते, कारण की आत्ताच्या सिच्युएशनमध्ये असं झालं आहे ना की आपल्याकडे नॉलेज असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला किती पर्सेंटेज पडत आहे, किती काय करतं याच्यावरती कोणी काही मॅटर नाही करत. आपल्याकडे स्किल किती आहे, आपण किती काय करू शकतो, ह्या गोष्टी खूप मॅटर करतात. सो मी तुम्हाला एवढं सांगू इच्छिते की ना तुम्ही तुमच्या स्किल्सवरती वर्क करा. स्किल जर ज्यावेळेला तुमच्याकडे असतील ना त्यावेळेला तुम्ही खूप मोठी जरी स्वप्न बघितली ना, कदाचित त्याची सुरुवात एका छोट्या गोष्टीपासून होईल, पण मग तुम्ही तुमचं ध्येय ते करू शकता, म्हणजे नाही का तुम्ही त्या ध्येयापर्यंत पोहोचू शकता. सो मग थर्ड इयरला मी त्या इंटर्नशिप केल्या. त्याच्यानंतर मला लास्ट इयरला प्लेसमेंट ड्राईव्हमध्ये मी बसली. सो नाशिक म्हटल्यानंतर आता आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे कोणकोणत्या प्लेसमेंटसाठी कंपन्या येतात. सो मग नाशिकमध्ये फक्त नाशिकमधल्याच ज्या कंपन्या होत्या, IT कंपन्या, त्या कंपन्यांची प्लेसमेंट आली. सो मी प्लेसमेंट सेलमध्ये बसली. सो पहिलीच कंपनी होती ज्या याच्यामध्ये मी इंटरव्ह्यू क्रॅक केला. सो पॅकेज वगैरे कमी होतं, पण म्हटलं ठीक आहे, एक लाईफची सुरुवात इथून कुठेतरी होती आहे. एक फ्रेशरचा टॅग म्हणतो ना आपण, तो टॅग मला हटवायचा होता, कारण की आजकाल MNCमध्ये किंवा बाकीच्या कॉर्पोरेट याच्यामध्ये असं झालं आहे ना की जोपर्यंत तुमचा फ्रेशरचा टॅग हटत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढे तुमची डायरेक्ट एक स्टेपच नाही जाऊ शकत तुम्ही. मोठ्या याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगले पर्सेंटेज भेटले, खूप चांगल्या गोष्टी भेटल्या, बट त्याच्यामध्ये असं होतं ना की तुम्हाला आहे नाही का स्किल तर मॅटर करताच, पण तुमचा एक फ्रेशरचा टॅग गेला पाहिजे, तुम्ही काहीतरी वर्क केलं असलेलं पाहिजे. MNC कंपन्या आपल्यावरती फुकट इन्व्हेस्ट नाही करत, एवढे मोठे पॅकेजेस देता म्हटल्यानंतर त्यांना पण त्याच्यामध्ये काहीतरी हे पाहिजे. सो मग मला एक मनस्वी टेक सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये मी as a full stack developer म्हणून जॉईन झाली. सो फुल स्टॅक डेव्हलपर म्हणून जॉईन झाल्यानंतर 9 महिने मी तिथं वर्क केलं. बट एक होतं ना की एक MNCचं स्वप्न होतं माझं, कारण की मी इंजिनिअरिंग त्यासाठीच चूज केली होती की मला एक MNCमध्ये म्हणजे एंटर करायचं आहे. सो मग मी आता ऑन कॅम्पस तर मला वाटलं नव्हतं की होईल म्हणून याच्यामध्ये पॉसिबल. सो मी ऑफ कॅम्पसमध्ये ट्राय करायचं ठरवलं. सो ऑफ कॅम्पसमध्ये ट्राय केल्यानंतर मला म्हणजे मी इंटरव्ह्यू दिला कॅपजेमिनीचा. सो मी जेव्हा इंटरव्ह्यू दिला त्यावेळेला एक धाकधूक होती नाही का, की अरे यार, मी मराठी मीडियमची मुलगी आहे, माझ्याकडून इतकं होईल की नाही किंवा इतकं मी करू शकते की नाही. बट होतं ना, एक आपण म्हणतो ना, आपण जे ठरवतो ना ते आपण करतोच आणि आपली एक जिद्द आणि एक ध्येय पाहिजे की यार आपल्याला हे करायचं आहे. आणि स्वप्न मोठी बघा, कदाचित त्याची सुरुवात एका छोट्या गोष्टीपासून होईल, पण ती स्वप्नांपर्यंत तुम्हाला नक्की घेऊन जाईल. आणि आज PRIF आणि YDFची मी खूप खूप धन्यवाद देऊ इच्छिते, कारण की आज मी जी काय आहे ती फक्त ह्या दोन फंडच्या याच्या मार्फत आहे. कारण की आणि आज मी कॅपजेमिनी इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये फुल स्टॅक सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून गेल्या एक वर्षापासून काम करते. सो मी आज म्हणजे म्हणता ना, एक आपल्या याच्यामध्ये आपल्या पूर्ण लाईफ जर्नीमध्ये एक सिंहाचा वाटा असतो, तसं PRIF आणि YDFचा साठी माझा खूप मोठा सिंहाचा वाटा भेटला आहे मला. सो मी खूप खूप thank you बोलू इच्छिते तुम्हाला. Thank you so much.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी श्रीराम देवकर, अवनखेड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.